रामकृष्ण हरी. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम भगवान पंढरीश परमात्मा, भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आणि सर्व संत मंडळीच्या चरणावरती नतमस्तक. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगातून जे संताचे उपकार सांगणार आहेत तेच उपकार मी या ठिकाणी प्रतिपादन करणार आहे. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून संताच्या उपकाराची महती सांगतात, संताचा असाधारण धर्म सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की संत महात्मे या पृथ्वी तलावरती, या भूतलावरती कशासाठी येतात? तर जगाचं कल्याणसाठी, कल्याण करण्यासाठी आणि जगावरती उपकार करण्यासाठी येत असतात. पहिला प्रश्न इथं, पहिली शंका अशी निर्माण होती की मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यायचा म्हणल्यानंतर एकतर मनुष्याचं कर्म शिल्लक राहिलं पाहिजे, नाहीतरी वासना तरी शिल्लक राहिली पाहिजे. संताची वासना ही शिल्लक नाही आणि कर्म हे शिल्लक नाही, तरी संत महात्मे तरी संत महात्मे या भूतलावरती का जन्माला येतात? तर एकच कारण आहे की केवळ आणि केवळ जगाच्या कल्याणासाठीच या भूतलावरती जन्माला येतात. जर मनुष्याचा विचार केला तर मनुष्याच्या पाठीमागं मनुष्याचं कर्मही शिल्लक आहे आणि मनुष्याची वासनाही शिल्लक आहे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप, हे एक कारण आहे. आणि कर्म, कर्म कोणतं? तर प्रारब्ध कर्म. जर माणसाचं प्रारब्ध कर्म शिल्लक असेल तर मनुष्याला जन्म घ्यावाच लागतो. आणि दुसरी गोष्ट, माणसाच्या पाठीमागं अज्ञान लागलं की माणसाला अज्ञानापोटी परत जन्माला यावं लागतं. अज्ञान कशाचं? तर स्वस्वरूपाचं अज्ञान. तो परमात्मा, तो ब्रह्म, ते तत्व, तत्व आणि मी हे एकच आहे. हे जी हा जो विचार आहे हा विचार मनुष्याच्या ठिकाणी नाही. मनुष्य आणि आत्मा, मनुष्य हा आत्म्याला वेगळं समजतो, पण संत महात्म्याच्या ठिकाणी तसं नाही. संत महात्मे, संत महात्म्यांची अवस्था कशी झालेली आहे? अहम ब्रह्मास्मी तत्वमशी महावाक्य, ते तू आहेस, किंवा अहम ब्रह्मास्मी ते ब्रह्म मी आहे. जगद्गुरु तुकोबारायला जर विचारलं तर जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही कोण आहात? तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मी वासुदेव तत्वता. पण ही भावना, असे विचार मनुष्याच्या ठिकाणी नाहीत. मनुष्याच्या ठिकाणी मनुष्याच्या पाठीमागं अज्ञान लागलेलं आहे आणि त्याच अज्ञानापासून भेदज्ञान निर्माण होतो आणि त्याच भेदज्ञानापासून इथं शृंखला सांगितलेली आहे. अज्ञानापासून भेदज्ञान, भेदज्ञानापासून अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानापासून राग द्वेष, राग या शब्दाचा अर्थ इथं प्रेम घ्यायचा, राग म्हणजे क्रोध नाही. अनुकूल प्रतिकूल ज्ञानापासून धर्म अधर्म आणि धर्म अधर्मापासून पाप पुण्य आणि पाप पुण्याचाच परिणाम सुख दुःख, हे सुख दुःख भोगण्यासाठी इथं मृत्यूलोकात यावं लागते. पण संत महात्म्यांना येण्याची गरज नाही. इथं तीन प्रकार पडत असतात, एकाला यावं लागते, एकाला आणावं लागते आणि एक असतात, एक येत असतात ते संत महात्मे, आणावं लागते तो भगवान परमात्मा, आणि तुम्ही आम्ही कर्म भोगण्यासाठी इथं यावंच लागते. अगा कर्मी जय उरावे ते हे सुखदुःखी फळावे तया ते भोगावया यावे देहायका. संत महात्मे येत असतात ते येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी, आणि भगवान परमात्म्याला आणावं लागत असते. आणि याला रूपाबळी करुणी खळे हरिदासे. मग संत महात्मे का येत असतात? तर मी जो अभंग उच्चारलेला आहे या अभंगाच्या प्रथम चरणात सांग सांग महाराज सांगतात की की ती संत महात्मे असणारे धन्यतेला प्राप्त झाले आहेत. धन्यतेला का प्राप्त झाले? कारण त्यांच्या अंतःकरणामध्ये दया आहे म्हणून ते धन्यतेला प्राप्त झालेले आहेत. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरी ज्या वैकुंठी. धन्यतेला कोण प्राप्त झाले? धन्य तुकोबा समर्थ जेने केला पुरुषार्थ. धन्यतेला कोण प्राप्त झाले? धन्य तो निवृत्ती, धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव. एका ठिकाणी पंचदशिकार सांगतात धन्य होम धन्य ओम कर्तव्यम येन विद्यते किंचित धन्य होम धन्य होम प्राप्तव्यम सर्व मध्य संपन्नम. ज्याच्या जीवनामध्ये कर्तव्य शिल्लक नाही आणि ज्याच्या जीवनामध्ये प्राप्तव्य शिल्लक नाही तो धन्यतेला प्राप्त झालेला आहे. कर्तव्य काय शिल्लक नाही? कारण त्यांचे कर्म शिल्लक नाही. लागून नदी पाप पुण्यांगा, त्यांचे कर्म शिल्लक नाही. आणि प्राप्तव्य का शिल्लक नाही? तर जो प्राप्त करायचा भगवान परमात्मा तो प्राप्त केलेला आहे, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये प्राप्तव्य शिल्लक नाही, कर्तव्य शिल्लक नाही, म्हणून ते धन्यतेला प्राप्त झालेले आहेत. आणि ते महात्मे ज्यांना त्यांना या पृथ्वी तलावरती येऊ वाटेल तेव्हा येत असतात आणि जाऊ वाटेल तेव्हा जात असतात. त्यांचं कार्य संपलं की एक क्षणही थांबत नसतात आणि ज्यांना त्यांना येऊ वाटत असेल तेव्हा एका क्षणात येत असतात. मग येतात कशासाठी? महाराज सांगतात येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. हे संतांचे उपकार आहे. संतांचे उपकार जर सांगायचं झालं तर खूप आहेत. जगाचं कल्याण करतात आणि जगाच्या कल्याणासाठी, जगाच्या उद्धारासाठी संत महात्म्याची एवढी अफाट ग्रंथ संपदा आहे, अमाप ग्रंथ संपदा आहे. ज्ञानोबरायच्या जर ग्रंथ संपदेचा जर विचार केला तर ज्ञानोबरायचे अनमोल किमतीचे ग्रंथ आहेत. ज्ञानोबरायचे ग्रंथ पहा, चांगदेव पासष्टी, अमृत अनुभव, ज्ञानेश्वरी, हरिपाठ. जर चांगदेव पासष्टीचा जर विचार केला तर योग्याला जर आपला उद्धार करून घ्यायचा असेल तर चांगदेव पासष्टी.
साधकाला आपला जर उद्धार करून घ्यायचा असाल असेल तर ज्ञानेश्वरी, आणि ज्ञानी महात्म्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर अमृत अनुभव, आणि तुमच्या आमच्यासारख्या अज्ञानी जीवाला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणून संत हे येत असतात, जगाचं कल्याण करण्यासाठी येत असतात, जगावरती उपकार करण्यासाठीच येत असतात. जो लाभातला लाभ आहे, उत्तम लाभ आहे, त्या लाभाचा लाभाचा जो लाभ जो लाभ आहे, लाभ जर प्राप्त करायचा असेल तर संत महात्म्याच्या संगतीमध्ये जावं लागत. हे तो एक संताठाई लाभ पाये उत्तम, असा लाभ असणारा असा लाभ ते संत महात्मे प्राप्त करून देतात देत असतात. म्हणून संतांचे उपकार मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामकृष्ण हरी.